गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लायन्स क्लब पंढरपूरच्या वतीनं ध्वजारोहण व ध्वजवंदन समारोह संपन्न. लायन्स क्लब पंढरपूरच्या वतीनं शहीद मेजर कुणाल गोसावी निवासी अंधशाळा येथे माजी नगरसेवक सामाजिक कार्यकर्ते अमरनाथ परदेशी यांच्या शुभ हस्ते तर मुकुंदजी मर्दा यांच्या अध्यक्षतेखाली ध्वजारोहण व ध्वजवंदन कार्यक्रम संपन्न झाला. पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रेखा घनवट मॅडम, पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे अनिल पाटील, वीरसेन पाटील, सुनील तोंडे, ज्योती बैनवाड मॅडम यांची विशेष उपस्थिती लाभली होती. सदर प्रसंगी अंधशाळेतील विद्यार्थ्यांनी गायन गाऊन ढोल ताशाच्या गजरात पाहुण्यांचं स्वागत केलं व विद्यार्थ्यांनी पेटी तबला वाजवून विविध गीत सादर केले. पाहुण्यांनी व उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांचं खूप कौतुक केलं. सदर प्रसंगी अमरनाथ परदेशी यांनी भारतीय स्वातंत्र्याच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या व आपण आपला देश महाशक्ती बनवू व आपण स्वदेशी वस्तूंचा वापर करू असं सांगितलं. सर्व विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कला, गुण, गायन व भाषणाबद्दल विद्यार्थ्यांचं कौतुक केलं व विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजन देण्यात आलं, शालेय साहित्य देण्यात आलं व शाळेला काही गोष्टी लागल्यास आम्ही निश्चित मदत करू असंही श्री परदेशी यांनी सांगितलं. श्री मर्दा यांनी शाळेसाठी पाण्याचे 5 जार व बिस्किटांचे पुडे दिले. सदर प्रसंगी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व गणवेशाचं वाटप प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं व गुणवंत विद्यार्थ्यांना ट्रॉफी देऊन सत्कार करण्यात आला. पंढरपूर तालुका पोलीस प्रतिनिधी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये गोकुळाष्टमीचं औचित्य साधून रक्षाबंधनाचा कार्यक्रम संपन्न झाला व विद्यार्थ्यांनी पोलीस बंधू यांना राखी बांधली. सदर प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष मुन्नावीर गोसावी, लायन्स अध्यक्ष डॉक्टर संध्या गावडे, डॉक्टर मृणाल गांधी, माजी झोन चेअरमन विवेक परदेशी, निसारभाई शेख, डॉक्टर कमल किशोर बजाज, मुख्याध्यापक संतोष बाराते, Tanaji Gawali sir, Shaikh madam, Mahesh Mhetre, doctor Sheetal Phade, Imran Mulla, Kailas Karande, Nilima Gosavi, Surekhatai Kulkarni, Archana Bajaj, Uma Kulkarni, Ashwini Mane, Rohini Ghodke, Mohan D Patil, Nagne Guruji, Qureshi madam, त्याचबरोबर नितीन कटप, सुनील व अनिल आदी उपस्थित होते.
30 अधिक शपथ घ्यायची आहे आपल्याला. सर्वांनी हात पुढं करावं. भारतभूमीचा जागरूक व जबाबदार नागरिक आज आपल्या स्वातंत्र्यदिनी माझ्या मातृभूमीची स्वच्छता, सुंदरता आणि आरोग्याची पवित्र शपथ घेतो. जशी आपल्या वीर सैनिकांनी देशाला गुलामीतून मुक्त केले, तसेच मी माझ्या कृत्यातून माझ्या भारत प्लास्टिकच्या गुलामीतून मुक्त करेन. मी कधीही एकदाच वापरल्या जाणाऱ्या प्लॅस्टिकचा वापर करणार नाही. त्याऐवजी कापडी पिशवी, स्टील, माती, कागदासारख्या पर्यावरणपूरक वस्तूचा वापर करेन. मी माझ्या कुटुंबियांना, मित्रांना, समाजातील प्रत्येकाला प्लॅस्टिकमुक्त जीवनाचा संदेश देईन आणि स्वतः एक जिवंत उदाहरण बनेन. माझा देश हिरवागार, स्वच्छ आणि निरोगी होईपर्यंत मी ही लढाई थांबवणार नाही. माझा श्वास प्लॅस्टिक मुक्त भारत. माझा संकल्प स्वच्छ गाव, सुंदर मातृभूमी. जय हिंद.
ज्ञान मंदिरी निमंत्रणासी मानसी आले आमच्या ज्ञान मंदिरी, स्वागत करूया प्रेम भराने, स्वागत करूया प्रेम भराने, नवी यशोगाथा सुजनांचे स्वागत करणे, सुजनांचे स्वागत करणे, सीतारामची प्रथा, सीतारामची प्रथा, सुजनांचे स्वागत करणे, सुजनांचे स्वागत करणे, स्वागत करणे, स्वागत करणे.